आलेलो आहोत आता मिरच्यांच्या दुकानामध्ये, पोचलो पेणच्या दुकानामध्ये. शंकरलाल बुवा भाताजी अँड सन्स या दुकानामध्ये आम्ही आलेलो आहोत मिरच्या घ्यायला. तर इथे मिरच्या खूप छान आहेत, घेतलेल्या आहेत. त्यांच्या किती किती प्रमाण घेते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये बघायला पाहायला मिळेल.
सन्स, मिरची गल्ली, बाजारपेठ. मी दुकानाचा मालक अमित जैन बोलतोय.
आणि आपल्याला स्टँडवर यायचं झालं तर किती मिनिटामध्ये येऊ शकतो?
5 मिनिटं.
ओके. आणि फोन नंबर तुमचा?
माझा फोन नंबर आहे 9373711614.
ओके.
आता हा मिरचीमध्ये प्रकार आहे, ही काश्मीरमध्ये अन्नगिरी ओरिजिनल.
हां,
ह्याच्यात दुसरा प्रकार येतो ही मीडियममध्ये, ही आहे 420 रुपये भाव.
420,
हां, या दोन काश्मीरीचे प्रकार आहे. नंतर शंकेश्वरी मिरचीमध्ये येईल. ही शंकेश्वरी मिरची आहे 580 रुपये भाव.
580.
हां.
ओरिजिनल. यामध्ये अजून भारी पण येते ना?
हां, ह्याच्यात येते भारीमध्ये 800, 1000 घ्याल तशी काश्मीरी म्हणून बोलतात. इथं भाव आहे 250 रुपये. हां, ही 230.
बेडकी काश्मीरी.
नंतर बेडकीमध्ये प्रकार आहेत. बेडकीमध्ये आहे ही 190 रुपये, 180 रुपये, 170 रुपये. लवंगी चांगल्यातली प्युअर लवंगी म्हणून आहे 180 रुपये.
180.
हां, मीडियममध्ये 170 रुपये. आणि भेंडी गट लवंगी
देठ काढलेली.
देठ काढलेली ही 250 रुपये, 260 रुपये.
एकच भाव सगळा ना?
हां, 260 रुपये एकच भाव.
ही मिरची कोणती आहे?
ही बेडकीच.
पण बेडकी.
बेडकीमध्येच प्रकार असतात, 4-5 व्हरायटी आहे.
Thank you. चला पुढच्या वर्षी.
आले तर अवश्य भेट द्या.
हां,
योग्य दर, योग्य क्वांटिटी आणि योग्य माल भेटेल तुम्हाला.
आणि बाकी इथे दुकानामध्ये सगळं सामान.
दुकानामध्ये सगळं किराणामध्ये तांदूळ, गहू आणि कडधान्य वगैरे होलसेल रेटमध्ये भेटेल.
Okay, thank you.
Yes.
Shankeshwari चांगली आहे ना एकदम? 2 किलो तुमची केली, आत्ता केली.
3 किलो केली ती.
हा, ती केली आणि ती 2 1 किलो.
ही संकेश्वरी भेटली.
हा, शंकेश्वरी.
ठीक आहे, ही 2 किलो तुमची आहे ना संकेश्वरी आणि 2 किलो लवंगी, बरोबर.
ही 2 किलो कसली आहे? शंकेश्वरी. हा, 2 किलो लवंगी.
ही ताईंची 1 किलो संकेश्वरी
हा, आता लवंगी ह्यातली 1 किलो भरा.
ती बाई, ही बाई बांधली काय त्यांनी.
बांधली.
म्हणली ना तुमची घ्या.
कसली काश्मीरी?
काश्मीरी.
काश्मीरी म्हटलं नाव आहे का काय वेगळा?
230 आहे, 250 आहे.
हे कसे आहेत धणे?
धणा काही 200 वाला आहे आणि 220 वाला आहे.
चांगल्यातला 220 वाला आहे, दाखवा जरा.
220 वाला.
ते पर्स घेऊन गेले.
हा 200.
हा किती आहे?
200.
200. 220. ह्यात काय फरक आहे?
ग्रीन इंदोरी.
इंदोरी आहे काय? मग हा 1.5 किलो गरम गरम.
इंग्लिश बनवले बघा, या टाईप पाहिजे का बघा, तुम्हाला सगळं चेंज करायचं.
आता चस.
पानं 30 ग्रॅम, दालचिनी 60, लवंग 20, मिरी 40, बादन 50, त्रिफळा 50, दगडफूल 30, जिरा 40, सहा जिरा 20, बडीशेप 40, नाकेश्वर 20, 40 ग्रॅम, नाकेश्वर 20, जावंत्री 20, मायपत्री 20, मसाला वेलची 20, खसखस 10 ग्रॅम, जायफळ 2 आणि हिंग खडा 20 रुपयाचा.
बडीशोप किती आहे? 40 ग्राम.
20 ग्रॅम जायफळ 2 मग.
जायफळ काय? जायफळ नको मला.
अरे तुम्हाला दाखवले, तुम्हाला काय असेल तर आपण हा, तुम्ही बाई बोला.
हां, जायफळ नको.
आता हिंग आहे.
हां, करा. किती होतात त्याचे मला जरा सांगा.
सांगतो तो.
त्याचा भाव कमी आहे का? गेल्या वर्षी जाम होता ना?
गेलं ना, गेल्याच्या गेल्या म्हणजे 23ला, 24ला आणि 25ला कमी झाले.
हो. हळद कशी आहे?
हळद 200वाली आहे, 230वाली आहे आणि चांगली सिरप एक नंबर पाहिजे 260 रुपये.
चांगल्यावाली दाखव.
हे वहिनींचे ना हे माझे.
हे माझे आहेत आणि यांचे आहे. तर घेतला कमी नको करायला काय तुम्ही?
नाही, जास्त ना लावा, विश्वास ठेव, बघायलाच नको.
कशी बोलला तुम्ही?
260 रुपये.
260.
ही पाव किलो आहे ना?
हे आईला पाव किलो, तुम्हाला
5 ग्राम 50 ग्राम के बताती है,
पान पान
नाही, तुम्हाला पाव किलो, आईला
5 ग्राम बता सके ना.
तुमचं आहे, माझं नाही आहे, तुम्हाला नको द्यायचं.
125 आणि मला अर्धा किलो.
बाहेर तरी.
ते सासूबाईंचा मसाला घेतलेले, सासूबाईंचा वेगळा, नणंदबाईंचा आमचा. बरोबर.
किती आहे?
कसा किलो वगैरे आहे ते नावं आणि त्याचे नावं लिहा तुमच्या माझ्या ह्याच्यावर लिहा हो नंतर.
एक हा
1000 300 300 का दोन पुढे नाव ह्याच्या पेटिंग घ्यायला लागलं.
बघतो.
पानात धडा किती?
इंदोरी धणा 220 रुपये.
हां,
कसे? 220.
हा सेलम हळद दिली 260 रुपये.
धडा धडा किती?
हा हा
260 रुपये किलो. सेलम सर्वात भारी का?
धडा दोन
हा हा सगळ्यात भारी सेलम. नंतर हे तमालपत्र.
तमालपत्र कसं आहे किलोवरती?
तमालपत्र 50 ग्राम किती सांग?
20 रुपये.
20.
इथं घ्या, आता सांगेल.
हां.
बाद्यान.
301 झाल्या.
काय
बाद्यान.
वाद्यान
बाद्यान का? तो कसा किलो असतो?
100 80 रुपये.
100 ग्राम 80 रुपये.
मिरी.
मिरी किती दिले?
100 ग्रॅम 90.
100 ग्रॅम 90.
पण 100 ग्रॅमचे रेट सांगतो सगळे, तर तुमचे कमी जास्त आहेत ना.
हां.
शहाजिरा.
शहाजिरा 100 ग्रॅम 130.
130.
खसखस.
खसखस 50 50, 50 ग्रॅमचे 100 रुपये.
साधा जिरा.
साधा जिरा 100 ग्रॅम 50 रुपये.
बडीशोप.
100 ग्रॅम 40. ते बरेच नाव माहिती आहे त्या दुसरं वस्तू.
मसाला वेलची.
मसाला वेलची 50 ग्रॅमचे 150 रुपये.
त्रिफळा.
100 ग्रॅम 80.
ठीक आहे, ही तिच्या झालं.
लवंग.
लवंग 100 ग्रॅम 120 रुपये.
त्यातून बांधून घेऊ आईची.
नाकेश्वर.
नागकेशर 50 ग्रॅम 150.
नागकेश्वर.
दालचिनी.
दालचिनी 100 ग्रॅम 50.
जायपत्री.
जावंत्री 20 ग्रॅमचे 70 रुपये.
मायपत्री.
हे जायवत्री आणि काय मायपत्री का?
मायपत्री 20 ग्रॅम.
हां.
मायपत्री,
वेगवेगळे आहेत हे?
हां, जायफळाचा फुल आहे तो.
जावंत्री आणि मायपत्री. जावंत्री आणि मायपत्री.
मायपत्री.
दगडफूल.
मायपत्री.
मायपत्री 50, 20 ग्रॅमचे 50.
दगडफूल.
दगडफूल 50 ग्रॅमचे 40 रुपये.
दीड आणि पाव किलो ना?
असे 15 वस्तू ना?
हां, कॅरी बॅग दे.
आता तुम्ही हिंग घेतला नाही
एक 2 मिनिटं स्टॉप करा.
हिंग.
आता हा करून घेतो.
आणि जायफळ नाही घेतले. दिला तो धणा ना
ताईचा धणा.
2 किलो.
नाही नाही, धणा दीड हे नाही.
ताईचा 1.5 किलो धणा.
600 ग्राममध्ये ना.
हळद 1 किलो आणि
धणा 1.5 किलो. अर्धा किलो वेगळे ती. हां,
बरोबर.
दीड दीड किलो.
मला मी अर्धा किलोच घेतले ना.
ओके ओके.
हां, ही कशी आहे हळद? कशी आहे?
260.
200. कुठली आहे? इंदुरी?
सेलम.
सेलम.
1 किलो, 1 किलो लवंगी देखावाले.
हा.
दालचिनी 100,
हा.
लवंग 50,
हो हो, चालेल चालेल चालेल.
हा.
हो, त्याला जेवण पण आणलेलं आहे, तिला साडी पण आणलेली आहे.
मिरी 50,
हा. हा.
मध्यम 50,
हा.
हा हा, चालेल, बरं झालं.
त्रिफळा 50,
मी वहिनींसोबत बाजारात
हा.
जिरा 50,
आले. हा, काय काय?
हा.
सहा जिरा 30,
हा.
हो हो, बरं झालं सांगितलं.
बडीशेप 40,
हा.
आली बाय चान्स फेरी मारेल तर देता येईल.
नाकेश्वर 30, जावंत्री 20, मायपत्री 30,
हा. हा. हा.
मसाला वेलची 20
हा.
ठीक आहे, दुसरं.
आणि खसखस 20 ग्रॅम, दगडफूल 30 ग्रॅम.
हा. हा, 500 ग्राम.
ती पहिले गेली पण ती गोड
लवंगी पाहून कुठली?
हा.
लवंगी पाहून.
पाऊण किलो बिगर टेकवाली.
ठीक आहे.
आणि संकेश्वरी पाहून.
शंकेश्वरी.
इथे मी घरी आल्यानंतर 3 दिवस मिरची छान अशा वाळवल्या, त्याचप्रमाणे देठं तोडून घेतलेली आहेत. मिरच्या अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत. त्यानंतरच ह्या मिरच्या आता मी दळायला नेणार आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरी मसाला तयार करू शकता आणि चांगल्याच अशा मिरच्या घेतल्या तर मसाला खूपच सुंदर येतो.
रानू गेली, छकुलीवर गेली.
तुम्ही रंग पहा, खूप सुंदर आलेला आहे माझ्या मसाल्याचं. तर शेवटपर्यंत हा ब्लॉग पहा. पण
ही स्मिता कुठे चालली?
मिरची दळायला.
मग आज कसा खोकला येतो मिरची घालताना?
आता गिरणीमध्ये जाते. झाले 3 दिवस वाळून झाले मिरची. मिरची भरली पिशवीमध्ये, सगळं टाकून घेतले.
बाबा बाबा, लयच लाल दिसते.
ही बघ, ही नुसती मिरची पावडर बनवण्यासाठी,
कलर साठी काय?
कलरसाठी. आता मिरच्या दळायला आलेलो आहोत आम्ही. मिरची दळून झाल्यानंतर काय पुढे करणार आहोत ते ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. मिरचीच्या गिरणीमध्ये मसाल्याचा रंग पहा. मिरचीची क्वालिटी अतिशय सुंदर घेतल्यामुळे मसाल्याचा रंग अगदी सुंदर आणि अप्रतिम आलेला आहे. त्याचप्रमाणे इथे मी आता राई पावडर, हिंग टाकून ह्या पिशव्यांमध्ये भरून घेत आहे. डब्बा 10 किलोच्या डब्यामध्ये हा 10 किलो मसाला माझा तयार झालेला आहे. तर ह्याचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा.